काय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी जाहिरात करण्यासाठी किती पैसे आहेत? किती? 200 कोटी. किती? 200 कोटीमध्ये शून्य किती सांगा? 200 कोटी रुपयात शून्य किती माहिती नाही आपल्याला. 1 कोटीत किती माहिती नाही. कोणी बँकवाला असेल तर सांगा, आहे का कोण बँकेत काम केलेला माणूस? 1 कोटीमध्ये किती शून्य? 7. मग 200 कोटीमध्ये किती? बघा आमच्या महिला किती कच्च गणित, त्या 8च म्हणते. म्हणजे 2 लिहायचा आणि त्याच्या शेजारी 9 वेळा शून्य लिहायचा. मला खरंच सांगा, जे पैसे जर या कष्ट करणाऱ्या नाशिकच्या कांद्या पिकवणाऱ्या शेतकऱ्याला दिले असते तर त्याचे अश्रू थांबले नसते. आमची आशा आणि अंगणवाडी भगिनीला जर दिले असते, इथे कोण आशा भगिनी आहे का? तिथल्या सुपरवायझरला 5,000 रुपयाचा शब्द दिला होता का नाही सरकारने? आले का 5,000 रुपये? मी कालच शब्द दिला, मी काल मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय की आमच्या आशा भगिनींचे 5,000 रुपये द्या. जर आम्हाला 5,000 आमच्या आशा भगिनीला मिळाले नाही तर आंदोलन आणि उपोषणाला तुमची बहीण Supriya Sule बसेल, हा शब्द मी काल दिला दिलेला. त्याच्याशिवाय काय देत नाही. ते कुणाच्या प्रेमाचे नाही, त्यांना फक्त खुर्चीवर प्रेम आहे. लाडकी, आमचे जयंत पाटील म्हणतात ना, लाडकी खुर्ची योजना आहे, फक्त लाडकी खुर्ची. खुर्चीत कसं बघायचं? आणि देवेंद्रजी, हा असं कसं बोलू मी? अच्छा, तुम्हाला दत्तक घेतलेला म्हणताय तुम्ही. हा, कसं आहे, देवेंद्रजींकडून माझ्या फार अपेक्षा होत्या बाबा. तुम्ही आता त्यांचं नाव घेतलं, पण माझ्या खरंच त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहे. जरी विरोधात असले ना तरी मी लोकशाहीवर विश्वास ठेवते. विरोधात असला तरी काय झालं, तो चांगला असू शकतो. आणि माझ्या देवेंद्रजींकडून खूप अपेक्षा होत्या, कारण मला वाटलं एक युवा आहे, नेतृत्व आहे, ठीक आहे, आपली वैचारिक लढाई आहे, पण अच्छे को अच्छा बोलना चाहिए. त्यांच्यात चांगले गुण होते असं मला वाटायचं आधी. 5 वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले, आमच्या खूप अपेक्षा होत्या. परवा काय बोलतात, 5 वेळ, आता मी 5 वर्ष मुख्यमंत्री राहिलो, यावेळी 2 पक्ष फोडून उपमुख्यमंत्री झालो. 2 पक्ष फोडून म्हणजे उद्या माझा मुलगा येऊन म्हणेल, आई मी 2 पेपर कॉपी करून पास झालो. 2 पेपर कॉपी करून पास झालेला मुलगा बघा, नियतीचा माझ्या पांडुरंगाचं कसं असतं बघा. 2 पक्ष फोडले पण मुख्यमंत्री नाही झाला, उपमुख्यमंत्री झाला. त्याच्यामुळे पोरांनो लक्षात ठेवा, कॉपी करू नका. बघा बगरे सर बघतायत माझ्याकडे, ते कॉपीच्या विरोधात आहेत. कॉपी केलं की ऐसाही होगा.
त्याच्यामुळे कॉपी करून पास झालेल्यांचा. आणि परवा तर काय बोलले, राज्याचे गृहमंत्री आहेत, म्हणाले रस्त्यावर उतरा, मारामाऱ्या करा. काय बोलतोय राज्याचा गृहमंत्री? इकडे बिचारे पोलीस, परवा मी बघितलं, मला फार वेदना झाल्या. जळगाव, धुळे, नाशिक आठवड्यापूर्वी काय परिस्थिती होती. मी जळगाव, धुळे आणि नाशिकच्या पोलिसांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. गावामध्ये गडबड झाली, या पोलिसांनी आपल्या सगळ्यांची सुरक्षिततेसाठी काम केलेलं आहे, डबल टाइम काम केलं. सगळ्यांना भीती वाटत होती ना. मी जळगावला गेले, माझी मुलगी मला विचारते, तू जळगावला कशाला चालली? म्हणलं का उद्या माझा दौरा आहे. म्हणजे कशाने जाणार? म्हणलं मी ट्रेननी नेहमी जाते. म्हणजे कशाला जाते, दौरा कॅन्सल कर. म्हणलं का? म्हणजे ते जळगाव, तू सगळ्या पट्ट्यात जळगाव, धुळे, नाशिक तिन्ही ठिकाणी तुझा दौरा आहे, तिथे तिन्ही ठिकाणी दंगलीसारखं वातावरण आहे, मम्मा तू जाऊ नको. म्हणलं रेवती, एक तर तिथे आपले लोक आहेत, जरी दंगल झाली असली तरी मी जाणार, कारण का तिथे माझ्या माय भगिनी अडचणीत आहेत, मी जाणार. आणि माझा या गृहमंत्र्यावर विश्वास नाही, पण महाराष्ट्राच्या पोलिसांवर विश्वास आहे, ते नक्की थांबवतील. आणि तुम्ही बघा थांबलं की नाही. आणि ते भडकवायचं काम कोणी केलं? जे सत्तेमध्ये लोक आहेत त्यांनीच भडकायची भाषणं केली. मगाशी आपल्या शोभाताई बच्चाव तुमच्या आशीर्वादाने खासदार झाल्या, त्या पोलीस स्टेशनला गेल्या होत्या, पोलीस अधिकाऱ्याला दुपारी भेटून आल्या, प्रचंड अस्वस्थ होत्या. त्या म्हणल्या, ताई मला 2 दिवस झोप नाही, आपले प्रेमाचे लोक असं हे कसं झालं, दंगल कशी झाली? मतभेद असू शकतात, आम्ही ऐकून घ्यायला तयार आहे, एकत्र बसू, मार्ग काढू, पण एकामेकाची डोकी नको फोडूया, ही आपली संस्कृती नाही. पण हे कोणी केलं याची जाच झाली पाहिजे, कारण का भडक भाषणं, सोलून काढ, आम्ही नाही बोलत आहे, सत्तेमधले लोक बोलतायत. भडक भाषणं कोण करतंय? भारतीय जनता पक्षाचे नेते आणि पदाधिकारी. बघताय तू टीव्हीवर बघताय तू. आपण रामकृष्ण हरिवाले, आपण आपलं पांडुरंगाचं नाव घ्यायचं, रामकृष्ण हरी म्हणायचं, मुखात हरीचं नाव ठेवायचं आणि कामाला लागायचं. तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून एक दिवसात सगळं शांत झालं. पण विसरू नका, आपल्याला अस्वस्थ करणारं कोण होतं तर सत्तेत बसलेले लोक आहेत. त्यामुळे त्यांना आता काय करतायत, लाडकी बहीण आठवली, त्याच्यानंतर काही नाही तर भीती दाखवायचा प्रयत्न केला, दंगली करायचं वातावरण केलं, सोलून काढची भाषा केली. ही भाषा आहे सगळ्याची. असं सरकार आपल्याला पाहिजे? आपल्याला एक प्रामाणिक सरकार पाहिजे. आणि ते प्रामाणिक सरकार कोण तुम्हाला देऊ शकतं तर फक्त आणि फक्त महाविकास आघाडीच ते देऊ शकते. या 2.5 वर्षात उद्धवजींच्या नेतृत्वात आपण पाहिलं, कोविडमध्ये राजेश टोपे आणि उद्धवजींचं काम तुम्ही सगळ्यांनी जवळून पाहिले. अहो, राजेश टोपेची आई ICU मध्ये होती, राहील का नाही माहिती नव्हतं, पण राजेशनी डॉक्टरांना भेटला, आईकडचे आशीर्वाद घेतले आणि राज्याच्या दौऱ्यावर गेला. राजेश टोपेंची आई ICU मध्ये 15 दिवस होती. हा मुलगा राजेश टोपे राज्याच्या दौऱ्यावर होता, म्हणजे तुम्ही सुरक्षित राहाल म्हणून राजेशनी ते केलेलं काम. अहो अभिमान आहे आम्हाला, असे मंत्री पाहिजेत आम्हाला. हे भांडण दंगली करणारे मंत्री नको आहेत आम्हाला. आणि तुम्ही दादा म्हणला दत्तक, तुमचं नाशिकच दत्तक घेतलं होतं ना, काय झालं नाशिक दत्तक घ्यायचं? किती वेळा आले बघा. आता तुम्ही म्हणताय की नाही दंगल कोणी केली, मला सांगा, माझ्या मतदारसंघात येतात, खूप वेळा येतात, 5 वर्षातून एकदा, आणि ते पण गाडीने नाही, हेलिकॉप्टरने हवेतून येतात, भाषण करतात, या मतदारसंघात एवढा हमी भाव देईन, हेलिकॉप्टर गॉन. 5 वर्ष बाबाचा पत्ता नाही, हमी भाव मिळाला नाही मिळाला काय माहिती नाही. तसंच जसं आमच्या लोकांना फसवलं हमी भावासाठी, तसं तुम्हाला दत्तक घेऊन फसवलं. तुम्हाला वाटलं हे दत्तक घेणार म्हणजे काय आमचा चेहरा मोहरा बदलणार. त्याच्यामुळे खोटं बोल आणि रेटून बोल, इतकं बोलतात खोटं. तर मला तर परवा धक्का बसला. मी खरं पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगते, माझा खरंच विश्वास होता देवेंद्रजींवर. मला खरंच वाटत होतं की बाबा काहीतरी नवीन चांगलं करू पाहतो. परवा तर काय भाषण केलं, मला धक्का बसला. म्हणे विरोधी पक्षाचे लोक चुकीचे फॉर्म भरतायत आणि म्हणून आमच्या महिला भगिनींना फॉर्म भरायला अडचण होते. मी विनम्रपणे देवेंद्रजींना सांगू इच्छिते, देवेंद्रजी इन्क्वायरी लावा. तुम्ही या राज्याचे गृहमंत्री आहात हो, आरोप करताना विचार करा. विरोधी पक्षाच्या विरोधात त्यांना बोलायलाच काही राहिलं नाही. आधी भ्रष्टाचाराबद्दल बोलायचे, आता भारतीय जनता पक्षांनीच आपल्याला भ्रष्टाचार मुक्त केले. आता भ्रष्टाचाराचा एक तरी आरोप करतात का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर? कारण का ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले आज त्यांच्या मांडीला मांडी लावून आज सरकारमध्ये आहेत. आणि फक्त आपल्याकडे नाही, Kashmir to Kanyakumari, Kashmir to Kanyakumari Bharatiya Janata पक्षाने ज्या ज्या व्यक्तीवर भ्रष्टाचाराचे आरोप केले ते सगळे त्यांच्या बरोबर इधर मंत्री तरी आहेत किंवा त्यांच्या मित्र पक्षामध्ये आहेत. आहेत का नाही? मग आज भ्रष्टाचाराबद्दल का नाही Devendra Fadnavis बोलत? नाशिकला दत्तक घेतलं का नाही त्याच्याबद्दल बोलत? त्यामुळे खोटे नाटे आरोप करत राहायचे. त्यांच्याकडे आज आपल्या विरोधात बोलायला काही नाही आणि स्वतःच्या कामाबद्दल पण सांगायला काय.